सर्वप्रथम मी पंचपाळी हौद दुर्गामाता मंदिर यांचे आभार मानते की त्यांनी ही खूप छान संधी दिली आहे आम्हा महिलांना पारंपरिक सण आपले साजरे करण्याची. तर आज आम्ही इथे भोंडला सादर करून दाखवत आहोत. आपल्याकडे भोंडल्याला 16 प्रकारच्या माळा अर्पण्याची पद्धत असते. त्याप्रमाणे आता हा माझ्या मैत्रिणी माळा घालत आहेत हत्तीला आणि हत्तीची पूजा करून घेत आहेत. पूर्वीच्या काळी मुलींची लहानपणी लग्न होत होती. एक तुम्ही कव्हर करू नका, जरा बाजूला व्हा. तर लहानपणी लग्न होत असत, त्यांना बाहेर जाता येत नव्हतं. मग त्या अशा ह्या निमित्तानं त्यांचं एकमेकींशी हितगुज व्हायचं, त्या स्वतःच्या आपल्या सुखदुःख शेअर करायच्या एकमेकींशी आणि त्यांना हेच एवढं एक माध्यम होतं की आपण एकमेकींशी संवाद साधावा, आपली हितगुज सांगावी. आणि ह्या गाण्यातून पण आपल्याला हेच दिसून येतं की पूर्वीच्या काळी त्या मुलींना किती कुठं जायचं म्हटलं तरी घरच्यांची परवानगी घ्यावी लागायची, सगळ्यांना विचारावं लागायचं. आणि ह्या ज्या आपण माळा वगैरे करतो, तर यामध्ये सुद्धा एक संदेश असा आहे की मुलींनी पौष्टिक खाल्लं पाहिजे. पौष्टिक हे जे बिया वगैरे ज्या वापरल्या जातात, त्या पुन्हा आपण विसर्जित करतो, त्यातून पुन्हा नवनिर्मिती होत असते, असाही एक संदेश यामधून दिला जातो. तर आता आपण भोंडलेला सुरुवात करतो. एक, दोन, तीन. आधी नमुया श्री गणराया, मंगलमूर्ती विघ्नहराया, मंगलमूर्ती इंद्रावरी, उंदरावरी, सत्ता त्याची इंद्रावरी, इंद्र हा स्वर्गीचा राजा, झुलती हत्तीच्या फौजा, वरून चाकर इंद्राचा, पाऊस पाडी हस्ताचा, पडपड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबीच्या हळव्या लोंबी, हळव्या लोंबी आणूया, तांदूळ त्याचे कांडूया, मोदक लाडू बनवूया, गणरायाला अर्पूया. चल. कुठलं घ्यायचं? सासूरवास. सासुरवाशी सुन रुसून बसली कैसी, सासुरवाशी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरास येईना कैसी. सासू गेली समजावयाला, चल ग सुनबाई आपल्या घराला. मी
संसार देतो तुझला,
मी नाही अर्धा संसार नको मला, मी नाही यायची तुमच्या घराला. सून बसली कैसी, यादवराया राणी घरास येईना कैसी. ते गेले समजावयाला,
चला चला सुनबाई आपल्या घराला,
कपाटाची चावी देतो तुझला, कपाटाची चावी नको मला,
नाही नाही नाही,
मी नाही यायची आपल्या घराला.
काल आणले. मला नाही माहिती, एकच बॉक्स.
सुरवाशी सुन रुसून बसली कैसी, सासुरवाशी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरास येईना कैसी. दीर गेले समजावयाला,
चला चला वहिनी आपल्या घराला, गाडी तुम्हा देतो बसला.
गाडी तुमची नको मला, मी नाही यायची आपल्या घराला. सासुरवाशी सुन रुसून बसली कैसी, यादवराया घरास येईना कैसी. नणंद गेली समजावयाला,
चला चला वहिनी आपल्या घराला, चांदीचा
मेखला देते तुम्हाला. चांदीचा मेखला नको मला, मी नाही यायची आपल्या घराला. सुरवाशी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरास येईना कैसी. समजावयाला.
चल चल जाऊ बाई आपल्या घराला, जरीची साडी देते तुझला.
जरीची साडी नको मजला, मी नाही यायची आपल्या घराला. वाशी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरास येईना कैसी. पतिदेव गेले समजावयाला.
राणीसाहेब आपल्या घराला.
लाल लाल चाबूक देतो तुझला.
लाल लाल चाबूक नको मला, मी येते आपल्या घराला. सासरवाशी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरास आली कैसी. सासुरवाशी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरास आली कैसी. तिथे आमच्या वंस खेळत होत्या, तिथे आमच्या वंस खेळत होत्या. वंस वंस मलाल मूळ.
सोन्याची गौरी मला काय पुस, गुणाची गौरी मला काय पुसतीस, पुसजा आपल्या दिराला.
गुणाची गौरी मला काय पुसतीस, पुसजा आपल्या दिराला. सोन्याचा चेंडूबाई मोत्याचा दांडू, तिथे आमचे भाऊजी खेळत होते. भाऊजी भाऊजी मलाल मूळ, भाऊजी भाऊजी मलाल मूळ.
गुणाची गौरी मला काय पुसते, पुसजा आपल्या वहिनीला.
गुणाची गौरी मला काय पुसतेस, पुसजा आपल्या जावेला. सोन्याचा डेरा बाई मोत्याचा डेरा बाई सोन्याचा, मोत्याचा डेरा तिथे आमच्या जाऊ चाक करीत होत्या. जाऊ बाई जाऊ बाई मलाल मूळ.
गुणाचे गौरी मला काय पुसतीस, पुसजा आपल्या सासऱ्यांना. गुणाचे गौरी मला काय पुसतीस, पुसजा आपल्या सासऱ्यांना.
नो.
काय म्हणते? सोन्याची सोन्याची सानबाई,
सोन्याची सानबाई, रुपयाचं खोड.
तिथे आमचे सासरे पूजा करीत होते, तिथे आमचे सासरे पूजा करीत होते. मामांजी मामांजी मला आलं मूळ, मामांजी मामांजी मला आलं मूळ.
गुणाची गौरी मला काय पुसतेस, पुसजा आपल्या सासूला.
गौरी मला काय पुसतेस, पुसजा आपल्या सासूला. मोत्याचा करंडा, सोन्याचा आरसा, तिथे आमच्या सासूबाई कुंकू लावित होत्या. सासूबाई सासूबाई मला आलं मूळ,
सासूबाई सासूबाई मला आलं मूळ.
सासूबाई सासूबाई मला आलं मूळ.
सासूबाई सासूबाई मला आलं मूळ.
गुणाची गुणाची गौरी मला काय पुसतीस, पुसजा आपल्या नवऱ्याला.
गौरी मला
काय पुसतीस, पुसजा आपल्या नवऱ्याला.
सोन्याचा पलंग बाई, मोत्याचा पंखा.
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 तिथे आमचे पतिदेव बसले होते.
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 पतिदेव पतिदेव मला आले मूळ.
पतिदेव पतिदेव मला आलं मूळ.
पतिदेव पतिदेव मला आले मूळ.
पतिदेव पतिदेव मला आलं मूळ.
आणावे निघाला फली, मग जाऊ द्या राणी माहेरा. आणावे निघाला फली, जाऊ द्या
राणी माहेरा. आईने पाणी घातली वेणी, गेली राणी माहेरा.
अजून 8 मिनिटं शिल्लक आहेत. शिवाजी अमुचा राजा, त्याचा तो तोरण किल्ला. किल्ल्यामध्ये सात वेली, सात वेलींना एक एक कमळ, एक एक मळ तोडिले. भवानी मातेला अर्पण केले. भवानी माता प्रसन्न झाली. शिवरायांना तलवार दी. तलवार घेऊन आला, हिंदूंचा राजा तो झाला. हिंदूंनी त्याचे स्मरण करावे, हदग्या पुढे गाणे गावे.
हदगा देव मी पूजिते, सगळ्यांना बोलाविते, हदगा देव मी पूजिते. लवंगा सुपाऱ्या वेलदोडे करून ठेवले विडे, हदगा देव मी पूजिते. झेलू दोन लिंबू झेलू बाई, तीन लिंबू झेलू, तीन लिंबू झेलू बाई, चार लिंबू झेलू, चार लिंबू झेलू बाई, पाच लिंबू झेलू, पाच लिंबाचा पानोळा माळ घाली हनुमंता, हनुमंताची निळी घोडी, येता जाता कमळे तोडी, कमळाच्या पाठीमाग लागली राणी, अग अग राणी इथं कुठं पाणी, पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक बाळ, इथे खेळे चिलारी बाळ, चिलारी बाळाला भूक लागली, सोन्याच्या शिंपलीने दूध पाजले, निजरे निजरे चिलारी बाळ, मी तर जाते सोनार वाड, सोनार बाळ, सोनार दादा सोनारी बाळ, गौराईच्या मूर्ती झाल्या की नाही, गौराईच्या मूर्ती उद्या दुपारी, पान सुपारी उद्या सकाळी. आडबाई अडोनी, आडात पाणी काढोनी, आडात पडली कात्री, आमचा नाही, आडात पडली सुपारी, आमचा भोंडला दुपारी. आडबाई अडोनी, आडात पडली कात्री, आमचा भोंडला रात्री. आडबाई अडोनी, आडात पडला शिंपला, आमचा भोंडला संपला.
शेवटचे 5 मिनिटं शिल्लक आहेत.
मग उभं राहा ना तुम्ही, बसू नका. बकुळीचं फूल.